श्री संत एकनाथ महाराज यांच्या नाथषष्ठी सोहळ्याला प्रारंभ झालाय आणि याच सोहळ्याचं औचित्य साधून लाखो वारकरी पैठण नगरीमध्ये दाखल झालेत. नाथषष्ठी सोहळ्यानिमित्ताने दोन हजार पायी दिंड्या पैठणमध्ये दाखल झाल्या आणि पायी दिंडी सोहळ्यामध्ये वर्षानुवर्षे वारकऱ्यांचा विसाव्याचं ठिकाण असलेल्या गोदावरी नदीमधील वाळवंटाचं पात्र वारकऱ्याच्या फडाने फुल्ल फुलून गेलेलं आहे. आजपासून तीन दिवस हा सोहळा रंगणार असून भाविकांसाठी या ठिकाणी स्नानगृह, शौचालय, निवारागृहाची सुद्धा व्यवस्था करण्यात आली आहे. संभाजीनगरच्या पैठणमध्ये हे सगळे भाविक दाखल झालेले आहेत आणि लाखो वारकरी पैठण नगरीमध्ये दाखल झाल्याची ही दृश्य.
एकनाथ महाराजाची परंपरा आमच्या देहूकरांच्या फळात जी आहे ती आ- आम्हाला काही सांगता येत नाही. पूर्वी फार पूर्वीपरापासून आमची देहूकरांची सेवा आहे, ती आम्ही जतन केले. आमचे मालक पण आम्ही येतेत. आम्ही दरवर्षी या नाथांच्या सेवाकरता आम्ही इथं एकनाथ मंदिरापाशी नेहमी हजर असतो. रामकृष्ण हरी.
आज संपूर्ण पैठण नगरीमध्ये जल्लोष चालू आहे. संपूर्ण राज्यभरातून वारकरी दिंड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यांचं आम्ही जिल्हा प्रशासनातर्फे सहर्ष स्वागत केलेलं आहे. मी स्वतः आज सकाळपासून पैठण येथे विविध वारकरी संघटनेशी चर्चा करतो आहोत. त्यांच्या सुखसुविधेचा आढावा आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे आणि यानिमित्त येणाऱ्या वारकऱ्याचं स्वागत करत असताना सर्वांना मी आजच्या नाथषष्ठीच्या शुभेच्छा देतो. आपण संपूर्ण पैठण नगरीमध्ये सर्व वारकऱ्यांची सुविधा केलेली आहे. येणाऱ्या दिंड्याचं स्वागत व्यवस्थितरित्या होत आहे. आपण प्रशासनाला सहकार्य करा. आपल्याला काहीही अडचण आली तर आमचे स्थानिक प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी जागोजागी आम्ही नेमलेले आहेत.